महिन्याच्या 14 तारखेला सर्व मित्रपक्षांच्या सरकारच्या बैठकी प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाल्या. त्याच पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व पक्षीय बैठक झाली. मला वाटतं आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या ठिकाणी प्रहारचे बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल दोन आमदार त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले, कारण त्यांचा याच गोष्टीला विरोध होता की नवनीत राणा या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असू नये. त्याचप्रमाणे आमचा विरोध तर त्या ठिकाणी आपण पाहिला. आणि फक्त एवढंच नाही तर जी भारतीय जनता पार्टीकडून हे तिकीट मागतायत त्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये केंद्रातले त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की आम्हाला नवनीत राणा या लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीतून किंवा सपोर्ट म्हणून चालणार नाहीत. आणि त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टी, मला वाटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कुठल्याही मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांनासुद्धा नवनीत राणा या उमेदवार म्हणून नको.
आज रवी राणा म्हणाले की त्यांनी खासदार आनंदराव अडसूळ होते, आता त्यांचं वय झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आज तुम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे त्याच पद्धतीनं नवनीत राणांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करतील अडसूळ असं देखील त्यांनी म्हटलं.
झाला मगाशी तो विषय सांगितलं.
आता तो विषय सांगितला की त्या विषयावर आपण चर्चा न केलेली बरं, ते त्यांचा विषय.
त्याला आता कोणी काय बोलावं, आपण म्हणतो मारणाऱ्याचे हात धरता येतात, बोलणाऱ्याचे तोंड नाही धरता येत, आणि आम्हाला त्याची फिकर पण नसते.
मी दुसरा विषय तेव्हाही सांगितलं होतं की हेच उलट आमच्या प्रचारासाठी दिसतील आणि उलट ते न आलेले बरे आमच्या प्रचारासाठी.
आणि लोक तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का? चायला एक वेळ तर राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने, ते कळेल लवकरच आपल्याला.
ओके.
अडसूळ साहेब.